नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरडोण येथे इयत्ता पाचवीच्या नवागतांचा स्वागत समारंभ दणक्यात शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेश समारंभ आज विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला इयत्ता पाचवीच्या नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं वाजत गाजत स्वागत करण्यात आलं त्यांना पाठ्यपुस्तके वया पेन्सिल शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला याचबरोबर एस एस सी परीक्षा मार्च दोन हजार चोवीस या परीक्षेत यश मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला अटल लॅबमधील उपकरणांची राज्यस्तरावर निवड झाल्याबद्दल सौ भंडारी मॅडम श्री बाणस्कर सर श्री डाकेसर सर्व विद्यालयातील अटल लॅबमधील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला यावेळी स्कूल कमिटी सदस्य मान्यश्री श्री पाटील साहेब मान्यश्री श्री सुनील बोरगावे साहेब मान्यश्री श्री तणासोब साहेब सल्लागार समितीचे श्री राजेंद्र खोत डॉक्टर कुमार पाटील त्याचबरोबर मान्यश्री अशोक मगदुम ग्रामपंचायत सदस्य श्री शिवानंद कोरगू श्री यशवंत कुंभार श्री रणजित पुजारी माजी उपसरपंच श्री दिगंबर शिंदे माजी उपसरपंच संभाजी कोळी श्री गीतन यादव एस एस सी बॅच दोन हजार पाच व एस सी बॅच दोन एकोणीसशे सत्त्याण्णवचे विद्यार्थी यावेळी उपस्थित होते एकोणीसशे सत्त्याण्णवची बॅच व दोन हजार पाचची ची बॅच या माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयातील हॉलसाठी पंखे बसवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला त्याचबरोबर श्री महावीर अमन्नावर यांनी हॉलमध्ये कायमस्वरूपी स्टेज देण्याची घोषणा केली पांदार विद्यालयावर जीवापाड प्रेम करणारे पैगंबरवासी रुबाब शेख यांची कन्या लतिफा शेख यांनी विद्यालयास दहा हजार रुपये देण्याची घोषणा केली यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील सर यांनी उपस्थितांचं स्वागत व मनोगत व्यक्त केलं त्याचबरोबर स्कूल कमिटी सदस्य मान्य अविनाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं कार्यक्रमाचे आभार पर्यवेक्षक श्री यशस पाटील सर यांनी मानले आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीन वर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंग नगरी न्यूज चॅनल